नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. रुद्रने तिला हलकेच डोळा मारला तेव्हा मीराला त्याचे मनसुबे कळले. ती लाजून लाल होत म्हणाली, पुरे, उगाच फाजीलपणा करू नका, आधीच सांगते. तिचं बोलणं ऐकून रुद्र हसला आणि बाथरूममध्ये आंघोळीला गेला. रुद्र आंघोळ करून बाहेर आला. नाश्ता करण्याची वेळ झाली होती. रुद्रच्याच आवडीचा नाश्ता होता. जावयाची चांगलीच खातिरदारी चालू होती. रश्मी आणि नंदिनी उठून आवरून आल्या. मामीने सगळ्यांना उपमा दिला. अगदी रुद्रला आवडतो ना तसा. मस्त गाजर, हिरवे वाटाणे घातलेला उपमा पाहून रुद्र खुश झाला. तिरक्या नजरेने मीराकडे पाहिलं. नजरानेच तिला चिडवू लागला. जावयाचे लाड बघा म्हणाला. तीही नाक मुरडत गालात हसली. इतक्यातच अक्षय बाहेरून आला. नाश्ता करायला बसला. सगळ्यांच्या गप्पा सुरू झाल्या. रात्री कसा वीरने दंगा केला याची चर्चा सुरू होती. अक्षय म्हणाला, ही दोघींनी इतका वीर रडत होता, तुम्हाला कशी काय इतकी गाढ झोप लागली होती? कुंभकर्ण कुठल्या. शेवटचे शब्द तो तोंडातच पुटपुटला. हो, आम्हाला जागच आली नाही, रश्मी उपमा खातच म्हणाली. नाहीतरी तुला उठायचा कंटाळाच असतो, रुद्र हळू आवाजात रश्मीला ऐकू जाईल असं म्हणाला. तिने नाक मुरडलं आणि नाश्ता करू लागली. इतक्यातच वीरचा आवाज आला. रुद्रचा नाश्ता करून जवळपास झाला होता. मीराने आत्ता सुरुवात केली होती. ती नाश्ता ठेवून तसेच उठणार तितक्यातच रुद्रने तिला थांबवलं. तू बस, नाश्ता कर, मी पाहतो त्याच्याकडे, असं म्हणत तो आता वीरकडे उठून गेला. तेवढ्यात मामीही उठून वीरजवळ गेली. कारण झोळीतून वीरला बाहेर काढणं रुद्रला जमेल की नाही याबद्दल ती साशंक होती. वीरची मस्ती झोप झाली होती. तो केव्हाच उठून झोळीत मस्त खेळत होता. आता खेळून दमल्याने आमम सुरू होतं. त्याला त्या झोळीतून बाहेर यायचं होतं म्हणून अमम असं तोंडाने हाताच्या मुठ्या घालून चोखत आवाज काढत होता. हे पाहून रुद्र हसला. झोळीत डोकावून उठला का वीरू, यायचंय का बाबांकडे असं म्हणू लागला. रुद्रच्या बोलण्याचा आवाज ऐकून लागलीच वीर आपल्या हिरड्या दाखवत हसू लागला. पाठ उचलून चेकाळत अं अन अम म्हणून हुकार भरू लागला. रुद्र त्याला झोळीतून काढू लागला, पण त्याला ते तितकंच जमेना. शेवटी त्याची धडपड पाहून मामी रुद्रजवळ आल्या आणि आता थांबा मी मदत करते असं म्हणायला लागल्या. आता वीरला झोळीतून बाहेर काढलं तर रामने आपल्याला न घेता दुसरं कोणीतरी आपल्याला घेतलं आहे हे पाहून वीर मामींकडे अनोख्या नजरेने पाहू लागला. मामी त्याच्यासोबत बोलू लागली, काय ओळख पटते की नाही अजून? मी आजी आहे बाळा तुझी. गावी पुण्याला एक आजी, तशी इकडे गावाला कोल्हापूरला एक आजी, राहील ना लक्षात? असं म्हणून मामी आता त्याच्याशी बोलू लागली. वीर तिचं बोलणं एकटक ऐकू लागला. खूप वेळ तिच्याकडे एकटक पाहत राहिला. पुन्हा थोडा गालात हसला. आपले दोन्ही हात एकमेकांवर धरून हसू लागला.
असं म्हणत हुकार भरू लागला. अरे वा, तुमची ओळख लगेच झाली तर वाटत वाटत वाघोबाने रुद्र वीरूचं कौतुक करतच म्हणाला. रुद्रचा पुन्हा आवाज ऐकता वीरने नजर रुद्रकडे फिरवली. पण तुम्हाला पाहून कधी तुमच्याकडे झेप घेईल सांगता येणार नाहीये, मामी रुद्रला हसतच म्हणाली. तितक्यातच वीर पुन्हा मामीकडे पाहायला लागला. चेहऱ्यावर अजूनही गोंधळलेले भाव होते. जायचंय का तुला बाबांकडे? मामी वीरला म्हणाली. त्याने हसून पुन्हा आपले हात हलवले आणि मामीच्याच खांद्यावर डोकं घुसवू लागला. त्याचे हे नखरे पाहून रुद्र आणि मामी हसू लागले. वीर मामीने लावलेलं मोठं कुंकू पाहत होता. तिच्या गळ्यात असणाऱ्या मंगळसूत्रावर नजर पडली आणि लागलीच त्याचा हात तिकडे गेला. दोन बोटांनी ते पकडण्याचा प्रयत्न चालू होता. मीरा बाहेर नाश्ता करत होती. तिच्याकडे वीरचं लक्ष गेलं की पुन्हा तीच हवी म्हणून रडायला लागेल असा विचार करून रुद्र आणि मामी वीरसोबत तिथेच गप्पा मारत बसले. आता वीर कंटाळला. त्याने मामीच्या हातातून अंग सोडत उसळ्या घेऊ लागला. तसं मामी म्हणाली, झालं, कंटाळले साहेब, घ्या आता तुम्ही, तुमच्याकडे यायचं असेल त्याला. असं म्हणून मामीने त्याला आता रुद्रकडे दिलं. वीरही लगेच त्याच्याकडे झेपावला. मामी बाहेर निघून गेली. मीराचा नाश्ता झाला. मीरा, वीर रुद्रकडे आहे, जा, भूक लागली असेल त्याला, खूप वेळ झालं खेळतोय तो, पुन्हा रडायला सुरुवात करेल, त्यापेक्षा त्याला आधीच दूध पाज, मग बाहेर घेऊन ये, मामी मीराला सूचना देत म्हणाली. हो, असं म्हणून मीराही आता लागलीच रुद्र आणि वीरजवळ गेली. दोघेही बापलेकाच्या गप्पा सुरू होत्या. रुद्र त्याला खेळवत होता. त्याचीही झोप पूर्ण झाल्याने तोही हसून हसून हुकार भरत रुद्रला उत्तर देत खेळवत होता. मीराच्या बांगड्यांचा आवाज आला तसं वीरचं लक्ष लगेच तिकडे गेलं तर वीरने आईला लगेच ओळखलं. करत तिला हाक मारू लागला. रुद्र मात्र मुद्दाम वीरला मीराला पाहू देत नव्हता. त्याला आपल्याकडे वळवत होता. नाद लावून आता खेळवत होता. रुद्र आपल्याला आईकडे पाहू देत नाहीये हे वीरच्या लक्षात आल्याबरोबर तो चिडचिड करू लागला. तिच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करत रडू लागला. ती जवळ असूनही आपल्याला घेत नाहीये याचा राग आला लगेच वाघोबाला. रुद्रनेही मुद्दाम त्याला लगेच मीराकडे दिलं नाही. रात्रभर खूप दमवलं होतं त्याने मीराला, म्हणून रुद्र आता त्याला चिडवत होता. त्याची चिडचिड एन्जॉय करत होता. मीराकडे दिल्यासारखं करत पुन्हा आपल्याजवळ ओढत होता. असं 2-3 वेळा रुद्रने केलं तर आता मात्र वीरची सहनशक्ती संपली. त्याने आता त्याचं शेवटचं अस्त्र बाहेर काढलं. ओठ दुमडून रडायला लागला. आहो द्या ना त्याला इकडे, उगाच कशाला रडवताय, खेळून दमला असेल, भूक लागली असेल, उद्या इकडे आता द्या तिला. मीराला वीरचं रडणं सहन झालं नाही. ती एकदमच आता काकुळतीने म्हणाली. तर तरीही रुद्रने लगेचच आता वीरला मीराकडे दिलं नाही.
तो आता मुद्दाम त्याला खेळवू लागला. पण वीर काही आता जोराचा भोंगा पसरला. शेवटी मीरासुद्धा रुद्रवर चिडली. बघा रडवलंत ना त्याला. सोडा, आणा बघू इकडे. भूक लागली असेल त्याला. काही नाही, त्याला फक्त तुझ्याजवळ यायचं असतं, बाकी काही नाही. इतका वेळ मस्त खेळत होता, तू समोर आलीस आणि चालू झालं याचं सूर काढणं. रुद्र वीरला मीराकडे देत म्हणाला. काही काय हो, गप्प बसा, आणा इकडे. उगाच रडवलं माझ्या पिल्लूला. हो ना पिल्लू, भूक लागली ना पिल्लूला? मीरा वीरला घेत म्हणाली. वीर लगेच तिच्या कुशीत शिरला. तिचा पदर धरून धडपडू लागला. दूध देईपर्यंत दम नव्हता वाघोबाला. लगेच दूध पिऊ लागला. बघा, म्हणलं नव्हतं का तुम्हाला, भूक लागली असेल त्याला, म्हणून तो रडत होता म्हणून पण. मीरा आपला पदर आवरून घेत म्हणाली. यावर हलकं रुद्र गालातच हसला. काही नाही, नखरे करतोय फक्त. त्याला वाटलं तुझ्याकडे मी त्याला देणारच नाहीये, म्हणून रडून त्याने दंगा केला. लबाड आहे. रुद्रचं बोलणं ऐकून वीरने पदरातून आपलं डोकं बाहेर काढलं आणि रुद्रकडे पाहू लागला आणि लगेच नजर मीराकडे वळवली. जणू तक्रार करत होता रुद्रची. रुद्रचं बोलणं ऐकून लगेचच आता ओठ बाहेर दुमडून रडायची तयारीत होता. तितक्यात तो रडणार हे मीराला कळून आलं. ती लगेच त्याच्याशी बोलू लागली. तुला नाही, तुला नाही म्हणलं बाबा. अतुलला म्हणाले, तू नको चिडूस, शहाणं बाळ आहे ना माझं, नाही रडायचं. आपण बाबांना रागवू हां, तू दुधू पी, शहाणं माझं बाळ. आई बाबांना रागवणार हे त्याला आता कळलं असतं तर त्याने पुन्हा आता आपलं डोकं तिच्या छातीजवळ नेलं आणि आता पदर उचलून दूध पिऊ लागला. अहो शांत बसा हा थोडा वेळ, उगाच चिडवू नका त्याला. जरा तो आत रडला ना, तुम्हीच आता त्याला शांत करायचं, त्याला आधीच सांगून ठेवते. मीरा हळू आवाजात रुद्रला दटावतच म्हणाली. तर आज मीरा चक्क आपल्याला दटावते आहे हे पाहून रुद्र गालात हसला. माहेरी आल्यावर बायकांचा तोरा वाढतो लगेच हे जाणवलं त्याला. तो डोळे मोठे करत आश्चर्याने तिच्याकडे पाहून हसू लागला. हसू नका, खरं तेच बोलते. तुम्ही त्याला चिडीला आणताय, मग तो रडतोय आणि मग पुन्हा त्याला शांत कर म्हणून आता माझ्या मागे लागता. त्यापेक्षा आता तुम्हीच शांत राहा ना थोडा वेळ. मीरा वीरच्या अंगावर धोपटत ओढत म्हणाली. आता रुद्राने तर मनातच कपाळावर हात मारून घेतला होता. इथं आपलं काही चालणार नाही, या दोघांचंच राज्य असेल असं मनात म्हणाला आणि मी बाहेर आहे असं मीराला सांगून तो हसत बाहेर आला. मामीने आता वीरच्या आंघोळीची तयारी केली. चांगलं गरम तेलाने वीरचं मालिशही केली. रोज असणारी आंघोळ आज आजची आंघोळ यात त्याला लगेच फरक जाणवला. मामी जसजसं मालिश करत होती तसतसं वीर मीराकडे टुकूर टुकूर पाहत होता. एकदा नजर तिच्याकडे तर फिरवून परत मामीकडे पाहत होता. मामी त्याच्याशी गप्पा मारत आता चांगलंच मालिश करून देत होती. त्यालाही कदाचित ते आवडलं होतं, म्हणूनच तोंडातून हू की चू निघत नव्हतं. सगळे त्याच्याभोवती गोळा झाले. नंदिनी आणि अक्षय तर त्याची अशी मालिश पाहून खूपच उत्साहित झाले होते.
नवीन काहीतरी पाहायला मिळालं होतं म्हणून सगळेच उत्साहाने पाहत होते. तिकडे रुद्र मात्र आज आपला लेक कोल्हापूरचा पैलवानच होतोय की काय असं मनात म्हणत होता. तर रश्मी आश्चर्याने वीरला पाहत होती. इतकी मालिश हा बेटा न रडता कशी काय सहन करतोय असा बालिश प्रश्न तिला पडला होता. चांगलं चुलीवर तापवलेलं गरम पाणी आंघोळीला काढण्यात आलं. त्याची आंघोळ म्हणजे एक सोहळाच झाला होता जणू. प्रत्येकजण त्याच्याशी गप्पा मारत होतं, पण हा मात्र आता सगळीकडे टुकूर टुकूर पाहत होता. कोणाशी काही घेणं नव्हतं. तर निवांत मालिश चालली होती वाघोबाची. शेवटी शेवटी मामीने जसा जोर लावला तसं वीर चांगलाच रडायला लागला. रडल्याशिवाय आंघोळ कशी होणार असं बडबडत मामी त्याला घेऊनच बाथरूममध्ये गेली. पाठोपाठ मीरासुद्धा गेली. त्याच्या रडण्याचा आवाज आता बंद झाला होता. सगळ्यांना मामीने बाजूला हाकलून लावले होते. मीराने मामीच्या मांडीवर असलेल्या वीरच्या डोक्यावर पाण्याचा तांब्या ओतला तसं वीरने ओठ काढत तिच्याकडे पाहिलं. आज आई आंघोळ घालते हे पाहून त्याला बरं वाटत होतं, पण पाणी खूप गरम होतं. बाळाचा सगळा क्षीण निघून जावा म्हणून मामीने पाणी किंचित गरम घेतलं. तो रडतोय हे पाहूनच मीरा काकुळतीला येत मामीला दबकून म्हणाली, मामी पाणी खूप जास्त गरम आहे, थोडं थंड पाणी घालू का यात? नको, काही गरज नाहीये, थोडं गरमच पाण्याने आंघोळ घालायची म्हणजे मस्त निवांत झोपेल. आधीच प्रवासात आणि रात्री खूप दमलं आहे पोरगं. तू नको काळजी करू, काही होत नाही, मी आहे ना, तू घाल पाणी. मामी वीरला बेसन पिठाने चोळत म्हणाली. तर इकडे रुद्रही वीरच्या रडण्याने अस्वस्थ झाला. बाकीच्यांचे डोळेही फक्त बाथरूमकडेच आता लागले होते. मामी भडाभडा पाणी ओतून त्याला चांगलं शेकून काढत होती. वीर रडून रडून लाल झाला. आंघोळ आटोपली तर मामीने आता मीराकडे लगेच वीरला दिलं. त्याला घेऊन मीरा लागलीच रूममध्ये आली. त्याची आंघोळ पार पडली हे पाहूनच सगळ्यांनी सुस्कारा सोडला. मामा मात्र आता गालात हसत होते. त्यांनाही नकळत आपल्या मुलांच्या वेळची आता आठवण झाली. वीर आता रडून रडून भुकेला आला होता. मामी हातपाय धुवून लागलीच मीराच्याच रूममध्ये आली होती. वीरचं रडणं अजूनही चालूच होतं, हुंदके देत होता. मामीने त्याला दुपट्यात चांगलं गुंडाळलं आणि मीराकडे देत त्याला दूध पाज म्हणाली. मीरा मात्र आता या सगळ्या प्रकाराने गोंधळून गेली होती. तिने लगेच वीरला छातीशी लावलं. तोही भूक लागल्याने चांगलंच दूध पित होता. थोड्याच वेळात दूध पिऊन दमून वीर आता झोपला. त्याला असं लगेच झोपलेलं पाहून रुद्र आणि मीरा आश्चर्यचकित झाले. दोघेही एकमेकांकडे शॉक होऊन पाहू लागले. यावर मामी गालात हसत म्हणाली, काळजी करू नका रुद्र, इकडं अशीच पद्धत आहे आंघोळीची. आता तो काही 2-3 तास उठायचा नाही, निवांत राहा. मामीचं बोलणं ऐकून रुद्रही गालात हसला. शेवटी मामीचा अनुभव मोठा होता.
त्याला मान देत रुद्रही शांत बसला. मामी जेवणाची तयारी करायला निघून गेली. मीराने मामींनी सांगितल्याप्रमाणे वीरला लागलीच झोळीत झोपवलं. त्याच्या अंगावरचं दुपटं व्यवस्थित करत होती. इतक्यातच रुद्र तिला हळू आवाजात म्हणाला, मीरू, हे असं रोज मामी आंघोळ घालणार वीरला? हो बहुतेक आता. बहुतेक काय बहुतेक? रोज तो इतका शीर काढून रडला तर त्याची तब्येत बिघडणार नाही का? तो वीरकडे पाहतच म्हणाला. त्याचा रडून लाल झालेला चेहरा त्याला आता बघवत नव्हता. मलाही नाही माहिती अहो. आणि मामी जे करेल ते विचारपूर्वकच करेल ना, की तिला उगाच हौस आलीये वीरला रडवायची? मीरा आपल्या अप्रत्यक्षपणे रुद्रला टोमणे मारत होती. सकाळीच त्याने वीरला खूप त्रास दिला होता, ज्यामुळे वीर खूप वेळ रडलाही होता. त्यालाही तिचा टोमणा आता कळला. तो लगेच मनातच इकडे आल्यावर वाघीणच झालीये जणू असं म्हणाला. मी कुठे म्हणलं मामी त्रास देतायत वीरला, पण त्याचं रडणं इतकं पाहून मला तर खूप जास्त काळजीच वाटली. रुद्र दुसऱ्या बाजूने तिची समजूत काढत म्हणाला, बघू आज काय रिॲक्ट करतोय वीर, नाहीतर मग मी बोलेन मामीशी. काळजी नको करू, रुद्रलाही ती शांत करतच म्हणाली. हं. तितक्यातच अक्षयने बाहेरून मीरा आणि रुद्रला आवाज दिला. दोघेही आता त्याच्या आवाजाने वीरला व्यवस्थित ठेवून बाहेर आले. मामीचाही स्वयंपाक एव्हाना उरकला होता. तीही बाहेर आली. जीजू, दीदी, आपण अंबाबाईला जायचं का आज? अक्षय आतुर होतच दोघांकडे पाहून म्हणाला. पण वीरचं आत्ताचं रडणं ऐकून रुद्रला कुठेही जायची इच्छा नव्हती. तर मीरा रुद्रच्या बोलण्याची वाट पाहत होती. तितक्यातच मामी म्हणाली, बरं बरं झालं आठवण केलीस रुद्र. मी काय म्हणते, त्या मीराच्या डिलिव्हरीवेळी मी अंबाबाईला नवस बोललेले होते. बाळ बाळंतीण सुखरूप होऊ देत, दोघांना दर्शनाला घेऊन येईल. अनायसे तुम्ही आलाच आहात तर सगळेच जाऊयात का अंबाबाईच्या दर्शनाला? मामी आपली इच्छा बोलून दाखवत म्हणाली. रुद्रकडे आता दुसरा पर्यायच शिल्लक राहिला नव्हता. तर मीरालाही देवीच्या दर्शनाला जायचं होतं, पण रुद्र आता काय बोलेल म्हणून ती शांत होती. रुद्रने तिच्या चेहऱ्याकडे एक नजर टाकली. तिच्या डोळ्यात ती आतुरता पाहून त्याने होकारार्थी मान हलवत बरं म्हटलं, ठीक आहे मग सगळ्यांनी जेवण करूया आणि लागलीच निघूया. मी पानं वाढायला घेते असं म्हणून आनंदाने मामी उठली आणि स्वयंपाकघरात गेली. मीरा, नंदिनी मामीच्या मदतीला गेल्या. सगळेच आता जेवायला बसले. मस्त भरलं वांगं, भाकरी, गोड काहीतरी म्हणून मामाने बासुंदी आणली होती. सगळेच आता जेवायला सुरुवात करणार इतक्यातच दारातून आत प्रवेश करत रुद्रचे मामा मामी आले. मीराला आणि वीरला घेऊन रुद्र तिकडेच आला आहे असं रुद्रच्या आईने त्यांना फोन करून सांगितलं होतं. दारात मामा मामीला पाहताच रुद्र उठून उभा राहिला. मामाने त्याला बसायला सांगितलं तसं सगळे पुन्हा आता जेवायला बसले. मामा आणि मामीलाही जेवणाचा आग्रह केला, जो त्यांना मोडता आलाच नाही. सगळ्यांनी गप्पा मारत मारत मस्त जेवण केलं. बोलता बोलता अक्षयने अंबाबाईला जात असल्याचं रुद्रच्या मामाला सांगितलं. रुद्रनेही तुम्हीही सोबत चला असा आग्रह धरला. आज सुट्टीच होती सगळ्यांना म्हणून मग मामा मामीही तयार झाले. सगळ्यांनी बरोबर निघायचं ठरलं. रुद्रच्या कारमध्ये मीरा, वीर, रश्मी आणि नंदिनी बसल्या, तर मामाच्या कारमध्ये मीराचे मामा मामी आणि रुद्रचे मामा मामी बसले होते. तर अक्षयला कोल्हापूरची सगळी माहिती असल्याने रुद्रने त्याला आपल्यासोबत घेतलं. सगळे अंबाबाईच्या दर्शनाला निघाले. तर वीर अजूनही मस्त साखर झोपेतच होता. इतका आवाज गोंधळ चालू असूनही तो उठला नाही म्हणून रुद्र काळजीत होता. तर त्याची काळजी पाहून त्याचे मामा त्याला समजावत म्हणाले, अरे ही कोल्हापूरची पद्धत आहे रे, नको काळजी करूस, काही नाही होणार वीरला, झोप झाली की मस्त उठून खेळेल बघ. यावर रुद्र गोंधळत त्यांना पाहू लागला. तसं त्यांनी मीराने त्याला मला म्हणजे तुझ्या मामीला सगळं सांगितलं म्हणून मला कळलं असं सांगून त्याचा गोंधळ दूर केला. मीराच्या कुशीत असलेल्या वीरकडे पुन्हा एक नजर रुद्रने टाकली तसं मामीने त्याच्या खांद्यावर हलकेच हात थोपटत त्याला आता धीर दिला. शेवटी तोही एक सुस्कारा सोडत कारमध्ये बसला आणि कार स्टार्ट केली. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.